नमस्कार, मी अक्षता पवार. मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. मुंबई आउटलुकच्या माध्यमातून आम्ही नेहमीच आपल्यापर्यंत अनेक सामाजिक समस्या पुढे घेऊन येत असतो. अ, मात्र आज एक वेगळी समस्या आम्ही आपल्या समोर आणतोय. खरं तर एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस आपण दरवर्षी साजरा करतो. पंतप्रधान स्वतः अ, हा अ, आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करतात. देशभरामध्ये उत्साहाचं वातावरण असतं या दिवशी. मात्र अ, जे राज्यातले yoga शिक्षक आहेत, महाराष्ट्रातले जे yoga शिक्षक आहेत, त्यांचं मानधन काही काळापासून रखडलं गेलंय शासनाकडून. गजानन पवार यांचं आरोग्यवर्धनी योग शिक्षक म्हणून राज्य सरकारने नियुक्ती केलेली, मात्र काही कारणास्तव त्यांचं मानधन अडकलंय आणि आज आपल्या सोबत गजानन पवार सर आहेत अ, आपल्याशी चर्चा करण्यासाठी. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
सर, नेमकं काय सगळं प्रकरण आहे ते जरा सांगा.
हो मॅम. अ, मॅम, अ, मी मुंबई आउटलुकच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राला आणि सर्व जनतेला हेच सांगायचंय की अं, कुठल्याही माणसाचं स्वप्न असतं की एक अ, शिक्षण झाल्यावर त्याला एक नोकरी लागावी आणि भरपूर जण प्रायव्हेटपेक्षा गव्हर्नमेंट सेक्टरला थोडं प्राधान्य चांगलं देतात.
हं. हं.
का? कारण तिथं माणसाला फॅ-, फॅसिलिटी चांगल्या भेटतात. पण हल्ली काय झालेलं आहे की कॉन्ट्रॅक्ट बेस नावाचा प्रकार भरपूर वाढला आहे आणि त्या कॉन्ट्रॅक्ट बेस प्रकारमध्ये मॅडम अक्षरशः रोजंदारी तत्वावर काम केल्यासारखं काम करावं लागतं.
बरोबर. हं.
म्हणजे रोजंदारी तत्वावर कसं आपण जर कामाला गेलं तरच पैसे भेटतात. तर इथं पण गव्हर्नमेंटचे काय काय जॉब असे आहेत की रोजंदारी तत्वावरचे, तिथं गेलं काम केलं तरच पैसे भेटतात किंवा पैसे भेटतात. म्हणजे एक प्रकारे सांगायचं झालं तर गव्हर्नमेंट एम्प्लॉय जे असतात त्यांना फिक्स पेमेंट असतं आणि मंथली सॅलरी येते, कुठला त्यांना रिपोर्ट द्यावा लागत नाही.
हं.
तर अ, मी गजानन पवार, माझं शिक्षण बी ए yoga यामध्ये झालेलं आहे, बी ए ची डिग्री झालती आणि त्यानंतर अ, योग शिक्षक अ, नावाच्या जागा निघाल्या, जे की जिल्हा परिषद अंतर्गत निघाल, त्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये याची भरती झालती आणि अ, जिल्ह्यामध्ये जे काही प्राथमिक आरोग्य केंद्र असतील तिथं आमची अगोदर नेमणूक झालेली.
हं. हं.
आम्हाला
हे साल कोणतं होतं? कोणत्या साली तुमची भरती झालेली?
अ, दोन हजार वीस साली झालेली मॅडम. पंचवीस जानेवारी दोन हजार वीस ला आम्हाला ऑर्डर मिळालेली होती. इंटरव्ह्यू आणि ऑर्डर त्याच दिवशी मिळालं होतं आम्हाला.
बरं.
तर अ, ही भरती झालेली आणि मॅडम फक्त आणि फक्त एक अ, विचार करण्याची गोष्ट आहे, एखादा मुलगा आहे तो शिक्षण घेण्यासाठी, एखादा मुलगा विद्यार्थी कुणी पण समजा, तो शिक्षण घेण्यासाठी त्याच्या जीवनाचे एक बावीस चोवीस वर्ष खर्च करतो, अ, शिक्षण घेण्यासाठी आठ दहा लाख रुपये खर्च करतो आणि त्याला सुरुवातीला कॉन्ट्रॅक्ट बेस्ड जॉब फक्त महिन्याला दोन हजार पगाराचा लागतो.
हं, हं, हं.
भले तो दोन हजार वीस ला लागला असला तरी मॅडम अ, पाच वर्षाखाली बी दोन हजारची किंमत काय खूप जास्त नव्हती आणि आता तर महागाई एवढी वाढली की दोन हजार रुपये म्हणजे एक नगण्य अमाउंट आहे.
हं. हं.
तर आम्हाला तिथं जॉब असा लागला की आठवड्याला एक योग सत्र घ्यायचं.
हं. हं.
म्हणजे ए- एका महिन्यामध्ये फक्त चार योग सत्र आणि त्या योग सत्राचे पैसे असायचे आम्हाला अ, प्रत्येक सेशनला पाचशे रुपये.
हं.
म्हणजे महिन्याला दोन हजार पडायचे मॅडम.
हं.
आणि त्यामध्ये मग पेट्रोल काढायचं, परत ते योगाचे आम्हाला रिपोर्ट द्यावं लागायचे. मी म्हणलं ना, हा कॉन्ट्रॅक्ट बेस्ड जॉब म्हणजे आम्ही काम केलंय आणि काम केलेलं पण सिद्ध करून दाखवावं लागायचं, पुरावे द्यावे लागायचे की आम्ही इथं हे काम केलंय, हे पहा तुम्ही आमचे फोटो, आणि त्याच्यावरून आम्हाला बिल काढायचं. म्हणजे मॅडम एक रोजंदारीवर आपण जिथं जातो ना कुठं, तर तिथं फक्त काम केलं की पैसे भेटतात.
हं.
तिथं प्रूव्ह करायची गरज नाही, कुठला रिपोर्ट द्यायची गरज नाही किंवा कुणाच्या पाया पडायची गरज नाही. साहेब आमचं बिल काढा, अडचणी आहेत. तर आम्हाला अशा हजारो अडचणीला तोंड द्यावं लागायचं. एकतर जॉब म्हणजे रेग्युलर पण नव्हता.
हं.
आता साधी गोष्ट आहे मॅडम की एखादी गोष्ट आपल्याला जर आठ दहा दिवसातून एका दिवस पाहत असेल आपण किंवा दिली जात असेल तर तिचं महत्व काहीच नसतं ना माणसाला. आणि एखादी गोष्ट जर आपण रोज करत असू तर त्याचं महत्व असतं.
हं.
ऑलरेडी yoga असल, हा रोज केला तरच त्या करणाऱ्या पण माणसांना ह्याचं महत्व लागतं. आणि जर आपण कधीतरी करत असू तर त्याचं महत्व नसतं, कारण माणूस मागे काय शिकवलंय ते पुढं आठ दिवसानंतर आल्यावर विसरून जातो ना मॅडम.
हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळं अतिशय बिकट असा जॉब मिळालेला मॅडम. आणि दुसरी गोष्ट की शासनाला जर हे काम बंदच पाडायचं असतं, म्हणजे निधी नाही म्हणून बंदच करायचं असतं, तर त्यांनी आमची फसवणूक करायचीच नव्हती ना, हे कामच चालू करायचं नव्हतं मॅडम.
हं.
कारण मी असल, माझ्यासारखे हजारो महाराष्ट्रामध्ये योग शिक्षक आहेत, त्यांचं हे काम बंद पडल्यामुळे आज उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला मॅडम. उपजीविका करायची कशी? कारण साधी गोष्ट आहे की एखादी जर नोकरी आपण करिअर म्हणून लागली असेल पाच वर्ष आणि ती अचानकच जर बंद पडत असेल तर मॅडम त्या व्यक्तीने जायचं कुठं?
हं.
कारण की पाच वर्षात जीवनात अनेक बदल होतात. कुणाचं लग्न होतं, कुणाची फॅमिली सेट होते, नाही का? सगळ्यांना एकदम सोडून दुसरं काम करायला पण जाता येत नाही. आणि ह्या केलेल्या कामाचे अगोदरचे सहा महिन्याचे पैसे पण मॅडम दिले नाहीत. आता विचार करण्याची गोष्ट आहे की आपल्याला जर आपल्या कामाचे पैसे भेटत नसतील, हा झाला त्या कामाचे पैसे न भेटण्याचा प्रश्न. पण आपल्या ज्या दैनंदिन गरजा आहेत, प्रत्येक गोष्टीसाठी आज पैसे लागतात, ते पैसे कुठून आणायचे? त्या गरजांना, त्या प्रश्नांना हे तर तोंड देता येत नाही की बाबा माझं कामाचं पेमेंट आलं नाही, तुम्ही आता काही पैसे मागू नका, आल्यावर पैसे घ्या, असं म्हणू शकत नाही ना मॅडम आपण.
हं.
मग शासन
बरोबर आहे. कारण की कारण की ग्रामीण भागात कितीतरी अशी लोकं आहेत ज्यांचं हातावरचं पोट असतं जे रोजंदारीला शेतामध्ये जातात त्यांचीच अ, मजुरी तीनशे चारशे रुपये असते आणि तुम्ही ज्या पद्धतीने बोलताय की तुमचं अ, दोन हजारच तुम्हाला पगार होता.
Yes ma'am.
हा तर खूपच कमी आहे किंवा नसल्याप्रमाणेच आहे. अ, जिथे तुमची नियुक्ती करण्यात आली, अ, ज्या इस्पितळात तुमची नियुक्ती झाली, तिथे असे किती योग शिक्षक आहेत की त्यांची परिस्थिती पण तुमच्यासारखीच आहे, त्यांनाही मानधन नाही मिळालेलं आहे?
Yes ma'am. हो मॅम, आता आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी योग शिक्षक कार्यरत होतो वेगवेगळ्या तालुक्यामध्ये, वेगवेगळ्या दवाखान्यावरती.
हं.
आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये विचार केला तर अडीच ते तीन हजार योग शिक्षक असतो ना आम्ही.
हं.
आणि आम्हाला सुरुवातीला दोन हजार तेवीस पर्यंत फक्त प्राथमिक आरोग्य केंद्रावरच नियुक्ती होती आमची.
हं. हं.
त्यानंतर शासनानं जे उपकेंद्र असतात, ज्याला आपण प्रायमरी सब सेंटर म्हणतो, तिथं समुदाय आरोग्य अधिकाऱ्याची भरती केली. नंतर समुदाय आरोग्य अधिकाऱ्याची भरती केल्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये आम्हाला उपकेंद्र मिळाले. मग मला अगोदर एकच दवाखाना होता, त्याची दोन हजार दोन हजार तेवीस नंतर दुसरे चार दवाखाने मिळाले, म्हणजे झाले सगळे पाच दवाखाने. आणि महिन्याचं पेमेंट झालं दहा हजार रुपये, दोन हजार एका प्रमाणे.
हं, हं.
पण मॅडम त्यातले त्यात पण प्रश्न काय होता, माझा तालुका गंगाखेड, पण मला तीन तालुक्यामध्ये गावं भेटले, गंगाखेड, पालम आणि सोनपेठ.
हं.
आणि मी जिथं राहतो तिथून मॅडम फक्त एकच दवाखाना मला सहा किलोमीटर अंतरावर भेटला.
हं.
बाकीचे दवाखाने एक चाळीस पन्नास किलोमीटर अंतरावरती होते मॅडम. मला सांगा मॅडम, पाचशे रुपयामध्ये जायचं यायचं पेट्रोल, पुन्हा अख्खा दिवसच जातो मॅडम, दुसरं काही काम पण करू शकत नाही गेल्यावरती.
हं. हं, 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 हं.
आणि परत रिपोर्ट करायला पैसे द्यावे लागायचे, कलर झेरॉक्स काढायच्या चार फोटो, पुन्हा ते झेरॉक्स अटेंडन्सचे फोटो, हे सगळं एवढं खर्चिक होतं ना मॅडम की हे करू पण वाटत नव्हतं आणि सोडू पण वाटत नव्हतं.
हं.
करू का वाटत नव्हतं, कारण करून समाधान नव्हतं, करून आर्थिक गरजा भागत नव्हत्या. करताना सुद्धा आम्हाला अनेक प्रश्न यायचे, आम्हाला कुठलं सहकार्य स्थानिक पातळीवर नव्हतं. बऱ्याच दवाखान्यामध्ये आम्हाला योगसत्र घेण्यासाठी साधी चट सतरंजी सुद्धा उपलब्ध करून देण्यात आले. मागून मागून थकलो तर आम्ही, काम बंद झालं पाच वर्षामध्ये, पण सतरंजी सुद्धा भेटलेली नाही. आणि तिथं गेल्यावर आमचीच गरज असल्यासारखं आम्हाला सगळ्यांना बोलवत बसावं लागत होतं. आम्हाला कुठलंही मदत भेटत नव्हती. म्हणजे जे काही तिथला स्टाफ असेल ऑफिशियल, जास्त मदत देत नव्हते.
हं.
थोडेफार कुठं होते चांगले, सगळेच काही खराब नव्हते, पण भरपूर प्रमाणामध्ये मदत न करणारेच होते. आणि आमचं बिल पण दिल्यानंतर मॅडम त्यांना विनवणी करावं लागायची की सर अडचणी खूप चालू आहेत, बिल काढून द्या. म्हणजे रिपोर्ट दिल्यानंतर मी कधी अगोदर जेव्हा बिल भेटायचं ना रेग्युलर, तेव्हा रिपोर्ट दिल्यानंतर कधी एक महिना लागायचा, कधी दीड महिना, कधी दोन महिना. आणि आम्ही त्यांना कॉल करायला जर गेलो तर आमचं बिल कधी निघणार आहे, तर तरी त्यांना राग यायचा.
हं. तुम्ही अ, तुम्ही वरिष्ठांकडे किंवा अ, शासनाकडे असं काही निवेदन वगैरे केलेलं का, की त्यांनी काही दखल घेतली का या सगळ्या दरम्यान?
आणि मॅडम मॅडम आम्ही परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आणि राज्य आरोग्य मंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. तसंच आम्ही मंत्रालयांपर्यंत आमच्या योग शिक्षक संघटनेचे जे योग शिक्षक आहेत ते गेले आहेत.
हं, हं.
गजानन चौधरी सर असतील, बाकीचे yoga Teacher असतील, ते गेलेले आहेत, तिथं निवेदन वगैरे सगळं दिलेलं आहे.
हं.
पण आमची दखल कोणीच घेत नाही मॅडम. स्थानिक लेवलचे जे काही आमदार असतील, खासदार असतील, ह्यांना सुद्धा आम्ही पोहोचण्याचा बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना हे नगण्य वाटते, प्रश्न महत्वाचाच वाटत नाही. कारण मॅडम जर एखादा आमदार खासदार असेल, त्याच्या मतदारसंघामध्ये कुठलाही व्यक्ती असेल, तो कुठल्याही कार्यक्षेत्राचा, त्याला जर एखादी समस्या असेल तर त्या व्यक्तीनं विधान परिषदेमध्ये हा प्रश्न मांडायला पाहिजे. पण आमचा प्रश्न आतापर्यंत महाराष्ट्रातल्या एका आमदार खासदारानं मांडला नाही आणि सोडवलेला नाही. मग मला हे म्हणायचंय की आम्ही त्यांच्याच मतदारसंघातले आहोत, त्यांच्याच मतदारसंघामध्ये आम्हाला काम भेटलेलं आहे आणि त्यांच्याच मतदारसंघामध्ये जी जनता आहे, खेड्यातले लोक आहेत मॅडम. आता खेड्यातल्या लोकांना मॅडम व्यायाम yoga हे कधी महत्व करणार, कळूच शकत नाही. शहरामध्ये yoga सेंटर असतात, जिम असते, खेड्यामध्ये कुठे yoga सेंटर असतं का, जिम असते का?
बरोबर आहे. हं.
मग आम्ही एवढं तळमळीनं आठ दिवसांना का होईना आम्ही जायचं, मुलांना शिकवायचं जिल्हा परिषद शाळेतल्या, खेडेगावामध्ये देवाचं मंदिर असतं, तिथं माणसं असायची, त्यांना बोलवायचं. त्या गावात आशाताई असतात तर त्यांना बोल बोलवायचं योगासाठी. नंतर अंगणवाडी ताई असतील, असं ज्यांना पण आम्हाला घेता येईल त्यांना समाविष्ट करून घेण्याचा प्रयत्न केला. पण मॅडम एखाद्या गोष्टी एखादा गोष्ट जर शासनाचा कार्यक्रम असेल आणि ती गोष्ट चालवण्यासाठी इतरांचा जो सहभाग करायचा असेल, लागत असेल, तर एक योग शिक्षक त्याला पुरेसं नाही ना मॅडम. योग शिक्षक फक्त त्याचं काम करू शकतो, जाऊ शकतो, शिकू शकतो, पण प्रतिसाद, प्रेझेंटी ह्या गोष्टी योग शिक्षकांनी कुठून आणायच्या? आणि दुसरा एक मुद्दा असा आहे मॅडम की योग शिक्षक म्हणजे आम्हाला बिल काढण्यासाठी त्यांनी काय काय कारण द्यायची माहिती का? योग सेशनला इतकी प्रेझेंटी पाहिजे, समजा वीस माणसं प्रेझेंट पाहिजेत, एकाच ठिकाणी योग शिक योग सत्र घ्यायचं नाही, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी घ्यायचं. मॅडम मला एक म्हणायचंय की योग शिक्षकांनी योगाला प्रेझेंटी आणायचं काम योग शिक्षकांचं आहे का? आता आम्ही बाहेरल्या गावामध्ये जाऊन योग सत्र घेतो, तिथं आमचं काम आहे का प्रेझेंटी द्यायचं? आम्ही तिथं गेल्यानंतर जेवढे लोक उपलब्ध असतील ते येतील, ते त्याचा हे घेतील. आता शासनाच्या एवढ्या योजना आहेत, एवढे कर्मचारी आहेत, एवढे डिपार्टमेंट, काय ते टार्गेट वाईजच काम करतात का सगळे? आणि त्यांना टार्गेट पूर्ण केल्यावरच पेमेंट भेटतं का? मग आम्हाला
नाही, खरं तर खरं तर गाव पातळीवर खूप लहान-लहान समस्या असतात. त्याच्याकडे खरंच लक्ष देण्याचं देण्याची खूप गरज आहे आणि तुम्ही स्वतः एक योग शिक्षक आहात. त्याच्यामुळे तुम्हाला योगासनाचं महत्त्व हे खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. आपल्याकडे अ, आपण बघतो की जागतिक yoga दिवस साजरा केला जातो. अ, पंतप्रधान स्वतः yoga योगासनं करतात. yoga अ, दिन ज्या दिवशी असतो, राज देशभरात आपल्याकडे पूर्ण yoga दिवस साजरा केला जातो. मात्र आज आपल्या महाराष्ट्रात जे yoga शिक्षक आहेत त्यांची परिस्थिती जर पाहिली तर फार बिकट आहे. त्यांचे प्रश्न जर अ, त्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला सरकारला वेळ नाहीये पण.
हो मॅम. नक्की, नक्कीच मॅम. ह्याचं कारण पण तसं आहे मॅडम, योग शिक्षक मुळामध्ये yoga म्हणजे सेवा देण्याचं काम समजतो समाजाला. पण मॅडम एखादा व्यक्ती सेवा जरी देत असेल, तर त्याला पण पोट आहे, त्याला पण गरजा असतात, त्याला पण अ, काय म्हणतो आपण अ, संसार असतो एक सोप्या भाषेत बोलायचं झालं आणि सगळ्यासाठी पैसा लागतोच ना मॅडम.
हं. हं.
योग शिक्षकांनी एखादा अ, योग सत्राचं आयोजन जरी केलं असेल कुठं सेवा म्हणून, पण त्याला तिथं ते अ, सेवा तो देतो योग शिक्षक येऊन तिथं.
बरोबर आहे. हं. हं.
हे सेवा घेणारे घेऊन जातात. पण त्यांना सेवा घेणाऱ्यांना पण असं वाटत नाही आजपर्यंत, की बाबा हे योग शिक्षकांना आपण फुल ना फुलाची पाकळी म्हणून काहीतरी आर्थिक हातभार दिला पाहिजे, मदत केली पाहिजे. अशी मानसिकता नाहीये आणि ह्याचं एकमेव कारण असं आहे, की योग शिक्षकांनी योगाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी मॅडम कधीही पैशाची अपेक्षा ठेवली नाही किंवा कधी अ, कामासाठी पैशाची मागणी केलेली नाही. कोणी जर म्हणलं आम्हाला जर योग सत्र इथं येऊन आयोजित करा, तर योग शिक्षक स्वतःचे कामं, स्वतःच्या जबाबदाऱ्या सगळं बाजूला ठेवून स्वतःचे पैसे, वेळ खर्च करून तिथं योग सत्राची सेवा देण्यासाठी जातात.
हं.
मग मॅडम जी गोष्ट एखाद्याला विनामूल्य भेटत असेल, तर त्याचं मूल्य काय समजणार आहे? समजूच शकत नाही ना.
बरोबर. हं.
आणि अ, मॅडम शोकांतिका अशी आहे, की मोदी सरकार राज्यामध्ये आहे आणि त्यांचंच सरकार आपल्या महाराष्ट्र राज्य सॉरी मोदी सरकार केंद्रामध्ये आहे आणि राज्यामध्ये सुद्धा बीजेपीचं सरकार आहे.
हं.
म्हणजे जे मोदी साहेबांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर योगाला एवढं महत्त्व दिलंय, एवढं मोठं योगाचं नाव केलेलं आहे.
हं.
पण हे आमचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस ह्यांना हे प्रश्न समजत नसतील का? की मोदी साहेबांनी जो उपक्रम चालू केलाय, तो उपक्रम बंद पडतोय आणि त्यांच्याच राज्यात बंद पडतोय. म्हणजे ही शोकांतिका आहे मॅडम.
हं, बरोबर. नाही नुसता नुसता गाजावाजाच करून उपयोग नसतो काही गोष्टींचा.
शोकांतिका का?
जसं आपण नेहमी करतो गाजावाजा अ, तेवढ्या दिवसापुरतेच त्याचं महत्त्व आपण दाखवतो. सगळ्या टीव्ही चॅनल्सवरती दिसतं, की योगाचं किती महत्त्व आहे, केलं पाहिजे. पण ते जोपासण्यासाठीही काहीतरी सरकारने पावलं उचलणं हे खूप गरजेचं आहे.
नक्कीच मॅम, नक्कीच.
बरोबर?
आम्ही पाच वर्ष मॅडम इतकं काम केलं, पण आमचं आम्हाला समस्या काय आहेत ना कुठल्या अधिकारी वर्गाने विचारलं, ना कुठल्या आमदार खासदारांनी विचारलं, कुणीच विचारलं नाही.
हं.
आमच्या समस्या आम्हीच ओरडत होतो, ऐकून घ्यायला सुद्धा कोणी तयार नव्हतं. म्हणजे बाकीच्या सगळ्या लोकांना त्यांचे काम महत्वाचे होते, त्यांच्या जबाबदाऱ्या महत्वाच्या होत्या.
हं.
आणि मागायचं झालं म्हणजे मॅडम बाकीचे फुल पेमेंट वाले असतात, ज्यांना मंथली सॅलरी येते, त्यांना रडायची गरज नाही ना, ऑफिसला जाऊन अटेंडन्स दिलं की त्यांचा पगार चालू. पण आम्हाला तर प्रूव्ह करायचं लागायचं ना सगळ्या गोष्टी.
हं.
एक तर काम करायचं, पुन्हा रिपोर्ट द्यायचा, रिपोर्ट दिल्यावर पण पेमेंट नंतर भेटणार, पुन्हा त्या पेमेंट पेमेंट करताना सुद्धा असं व्हायचं मॅडम की ते बरेच कारण दाखवायचे की तुम्हाला इथं विद्यार्थी संख्याच कमी आहे, तुम्ही शाळेमध्येच घेतलं किंवा तुमच्या इथं ते सह्याच बरोबर नाहीत, असे कारण करून सुद्धा आमचे केलेल्या कामाचे पैसे सुद्धा बरेचदा कापलेले आहेत मॅडम.
हं. हं.
म्हणजे एखादा
नाही, यातून कुठेतरी शिक्षकांचंच नाव नेहमी अ, पुढे येतं किंवा खराब होतं, की सरकारी शाळांमध्ये किंवा अ, जे सरकारने नेमणूक केलेले असतात, अ, जे शिक्षक असतात, yoga शिक्षक असतील किंवा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जे शिक्षक असतील, पण त्यांना त्या शिक्षकांना काय फॅसिलिटीज दिल्या जातात, ते पण कुठेतरी जाणून घेणं खूप गरजेचं आहे. त्यांच्या काय समस्या आहेत, त्यांचं समाधान काय निघू शकतं, हे पाहणं पण तेवढंच गरजेचं आहे.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच, नक्कीच. मॅडम आमच्या समस्या तर कोणी पाहिल्या नाहीत. उलट आम्ही ज्यांच्याकडे समस्या घेऊन जायचो तेच समस्या आमच्या वाढवायच्या. ते आमचे प्रश्न ऐकून घ्यायचे आणि मग तेच म्हणायचे की तुम्ही काम बरोबर करत जा, तुमच्या कामामध्ये अशी सुधारणा झाली पाहिजे.
हं.
आणि सपोर्ट एक रुपयाचाही करायचे नाहीत. कुठल्या अधिकाऱ्यांनी एक रुपया सुद्धा योगाच्या कामासाठी दिलेला नाही.
हं.
आम्ही मागितला पण नाही मॅडम, कारण की त्यांचंच काम आहे ना.
हं.
आता दवाखान्यामध्ये मेडिकल ऑफिसर प्रमुख असतात, त्यांचं काम आहे बाबा yoga सेशनसाठी काय काय आवश्यकता आहे ते उपलब्ध करून देणे.
हं.
कारण पैसा कोणालाच कोणाच्या घरून द्यायचा नाही ना, शासन निधी देत आहे आणि दरवर्षी एवढा निधी येतो मॅडम, तर एक सतरंजी पाच वर्षात भेटलेली नाहीये, ही शोकांतिका आहे.
बरोबर आहे. हं. हं.
मग शासन पैसे देतं ते कशाला देतं आणि जातात कुठं हेच आम्हाला माहित नाही मॅडम.
नाही, नाही. हे फक्त अ, हे फक्त अ, फायलींवरती दाखवण्यापुरतंच मर्यादित आहे, की आमच्या इकडे एवढे-एवढे yoga शिक्षक आहे, आम्ही त्यांची नेमणूक केलेली आहे.
आणि
पण खरं वास्तव काय आहे? आज तुमच्यामुळे खूप लोकांना कळलं असेल.
नक्कीच, नक्कीच मॅडम. आणि दुसरा विषय असा होता मॅडम की आम्ही आमचे प्रश्न मांडले, आम्ही कोणाला जर बोललो तर आम्हाला त्रास देत असेल तर ते आम्हाला मानसिक त्रास द्यायचे, टॉर्चर करायचे. आता कुणाचं नाव घेण्याची गरज नाहीये, कारण की नाव घेऊन पण काय होणार आहे मॅडम, कारण आता तर काम बंद पडलेलं आहे आमचं.
हं.
पण त्या कर्मचाऱ्यांनी पण काम करणाऱ्या एवढंच लक्षात घ्यावं की त्यांना पण पैसे त्यांच्या घरचे द्यायचे नाहीत, हे शासन पैसे देणार आहे त्यांना सुद्धा त्यांच्या कामाचे, आम्हाला सुद्धा आमच्या कामाचे.
बरोबर.
त्याच्यामुळे इथं आमचा बॉस होण्याची कोणी गरज नव्हती मॅडम.
हं.
आणि योग शिक्षक दवाखान्यामध्ये गेला तर दवाखाना सगळ्यात महत्वाचं असतं मॅडम स्वच्छता. जसं मंदिरामध्ये स्वच्छता पाहिजे तसं योग सत्र घ्यायला गेल्यावर स्वच्छता लागते.
बरोबर. हं.
तर आम्ही स्वतः झाडू घेऊन केलेला आहे स्वच्छता. आम्ही स्वतः जिथं कुठं सतरंजी ठेवलेली असेल तिथून सतरंजी मॅट आतरून आम्ही योगासनाला बसवलेला आहे. आम्ही कुठल्या अ, शिपाई म्हणतात सरकारी दवाखान्यामध्ये कामाला असतात त्यांना सुद्धा कामं सांगितली नाही. मोठ्यांना तर सोडा, बारक्यांना सुद्धा कामं सांगितली. कारण आम्हाला वाटायचं आम्हाला आहेच किती आठवड्यातून फक्त एका तासाचं काम, कशाला कोणाला त्रास द्यायचे. आम्ही सगळ्यांना समजून घेतलं, पण आम्हाला समजून घ्यायला कोणीच तयार नाही मॅडम. आणि आज सहा महिन्याचं पेमेंट नाही, नंतर एप्रिल पासून आज काम बंद पडले. आज अशी परिस्थिती आली मॅडम की अक्षरशः आत्महत्या करावी वाटते.
हं.
कारण की मुलं, बाळ, बायको, घरच्या जबाबदाऱ्या ह्या सगळ्यांना तोंड द्यायला पैसे कुठून आणायचे? अचानकच काम बंद पडलं ना मॅडम. आणि महाराष्ट्र राज्य काही इतकं गरीब नाहीये. तुम्हाला माहिती आहे, आपण न्यूजला बरेचदा बघतो, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घोषणा करतात काय ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था होणार आहे, मेट्रो यायली, हे यायला, ते यायला. तुम्ही जर अ, तुमच्या सामान्य कर्मचाऱ्याला तुमच्या राज्यातल्या जर न्याय देऊ शकत नाही, त्यांना पैसे देऊ शकत नाही, तर तुम्ही हे दिखावा करण्याची गरज नाहीये.
बरोबर. हं. हं.
म्हणजे अ, कोणाला बळीचा बकरा करून कोणाला फॅसिलिटी देण्याची गरज नाहीये ना. आता आम्ही एवढे सर्वसामान्य आहोत मॅडम, तुमच्या माध्यमातूनच त्यांना प्रश्न आहे मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना.
हं, हं. नाही, तुम्ही आज तुमची जी काही मागणी असेल, जे काही तुम्हाला बोलायचं असेल, तुमचा आवाज आज आम्ही अ, शासनापर्यंत पोहोचू, ते बघतच असतील.
नक्कीच नक्कीच मॅडम. आमची मागणी एकच आहे मॅडम की आमच्या केलेल्या कामाचं पैसे लवकरात लवकर द्यावेत. कारण दिवाळी सुद्धा गोड नाहीये आमची. चार महिने झालं अत्यंत बिकट परिस्थिती आहे.
बरोबर. हं.
घरच्यांना तोंड दाखवायला जागा राहिली नाही आम्हाला, कारण आम्ही गुन्हेगार झालोत मॅडम, घरच्यांचे पण. कारण आम्ही आता परिस्थिती अशी मॅडम की एखाद्या माणसानं, एखादा माणूस आहे मॅडम ज्यानं विमान चालवलंय आणि त्याला पायलट पदावरून काढलं आणि त्याला सांगितलं तू ट्रक चालवतो, ट्रक चालवू शकतो का तो ड्रायव्हर जरी असला तरी?
हं.
नाही चालवू शकत.
हं, हं.
मग आता आम्हाला जे काम जमतं, आम्ही जे काम केलं ज्याच्यातून आम्हाला पैसे भेटायचे ते पैसेच भेटायचे बंद झालेत. तर आम्ही आता कुठलं काम करायचं मॅडम?
हं.
कामाचा पर्याय पण नाही दिसत काही.
बरोबर.
मेन गोष्ट ही आहे.
बरोबर. हं.
आणि आमच्या मागण्या ह्याच आहेत की आमच्या कामाचं पेमेंट लवकरात लवकर द्यावं, नाहीतर आमच्यापैकी एखाद्या योग शिक्षकानं आत्महत्या केली तर ह्याची सगळं जबाबदारी केवळ आणि केवळ राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळे मंत्री ह्यांच्यावरच राहील आणि आमची फॅमिली त्यांना घराच्या बाहेर सुद्धा निघू देणार नाही. त्यांच्या तोंडाला काळं फासतील.
हं.
आमचा जर जीव गेला तर आमचा परिवार रस्त्यावर उघड्यावर येईल. मग ह्या मंत्र्याची सुद्धा सरली नाही. स्थानिक आमदार खासदार असतील ह्यांना सुद्धा माफी केली जाणार नाही. कुणालाच सोडणार नाहीत मॅडम. कारण आम्ही कुठलं पाप केलंय जे आम्हाला असं छळलं जातंय.
नाही, तुमची हाक नक्की सरकारपर्यंत जाईल, पण असं काही मोठं पाऊल उचलण्याचा काही विचारही करू नका. कारण की अ, शेवटी आपलं घर हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. आपण माणूस गेल्यावरती तरी अ, काही करू शकत नाही आणि माणूस गेल्यावरतीच अ, किती शेतकऱ्याचं असं झालंय की ते गेल्यानंतरच त्यांना आर्थिक मदत केली गेली आहे. मात्र त्याचा काही उपयोग नाही होत. कारण एखाद्या माणसाची भरपाई ही कोणीच अ, कुठलं सरकार भरून नाही काढू शकत, बरोबर? तुमची हाक नक्कीच आज मुंबई आउटलुकच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचेल.
येस मॅम, पण नक्कीच मॅडम, हीच अपेक्षा आहे आम्हाला.
जशी लाडक्या बहिणींची दिवाळी लाडक्या बहिणींची दिवाळी गोड करण्यासाठी त्यांना त्यांच्या खात्यात पैसे जमा केले जातात सरकारच्या माध्यमातून, तसं तुमचं स्वतःचे हक्काचे पगार हे देण्याची जबाबदारी पण सरकारचीच आहे.
नक्कीच मॅडम, नक्कीच.
तुम्ही तुमच्या मागण्यांसाठी लढा, संघटित व्हा.
आणि आमचा लढा आहे मॅडम तुमच्या माध्यमातून आणि जनतेने सुद्धा आम्हाला पाठिंबा करायला पाहिजे. सामान्य जनतेने आमच्यासारख्या सामान्य माणसाच्या योग शिक्षकांच्या पाठी राहायला पाहिजे.
हं.
आम्हाला पाठिंबा त्यांनी द्यायला पाहिजे. हे आमदार, खासदार, मंत्री असतील ह्यांना सुद्धा वाटायला पाहिजे की हा खरंच महत्वाचा प्रश्न आहे, ह्यांनी पण बोलायला पाहिजे मॅडम.
हं.
एका आमदाराचा महिन्याचा पगार विचार केला तर जवळपास एका तालुक्यातल्या सगळ्या योग शिक्षकांना पेमेंट मिळून जाईल.
हो.
एवढ्या सरकार अनावश्यक ठिकाणी लाखो करोडो रुपये खर्च करतंय मॅडम.
हं.
पुतळे बांधायला खर्च करतंय, अनेक गोष्टीला खर्च करतंय, पण जे माणूस उपाशी मरायला त्यांना द्यायला ह्यांच्याकडे का पैसे नाहीत, मला हे समजत नाहीये मॅडम.
हं. हं.
विमानतळ बांधायला लाखो करोडो रुपये खर्च करते, पण आमच्यासारख्याचा प्रश्न का बघत नाहीयेत? आणि आमच्या मागण्या.
नाही, हीच खरी हीच खरी शोकांतिका आहे आपल्या राज्यात, आपल्या भारताची हीच खरी शोकांतिका आहे की जिथे खरंच गरज आहे, खेडेगावात असेल, अ, गरिबांना असेल, तर ज्या गोष्टीची खरंच गरज आहे त्यांना त्यांचे अ, मूळ संसाधनं पण नसतात वापरण्यासाठी, त्यांना मदत देखील मिळत नाही वेळोवेळीवरती.
हो मॅडम, हो. आणि आमच्या मागण्या एवढ्याच आहेत मॅडम की आम्हाला आमच्या हक्काचं पेमेंट द्यावं आणि दिवाळीच्या आत द्यावं. म्हणजे आज चौदा तारीख आहे तर दिवाळीच्या आत,
एकच आठवडा राहिलाय. हं, हं.
दिवाळीच्या आत द्यावं आणि आम्हाला लगेच कामावर सुद्धा घ्यावं मॅडम. जर हे कामावर नाही घेतलं त्यांनी तर आमचं पदच आहे योग शिक्षक.
हं.
योग शिक्षक म्हणजे yoga शिकवायचं काम करतो. तर मग त्यांनी आम्हाला सांगावं की आम्ही आमची उपजीविका कशी भागवावी, आम्ही काय काम करून पैसे मिळवावे, ही पण जबाबदारी शासनाचीच राहील.
हं.
आणि आणखीन पण बाकीच्या मागण्या आहेतच मॅडम, पण ते काम सुरू झाल्यानंतर आम्ही परत तुम्हाला संपर्क करू, परत तुम्हाला सांगू आमच्या अडचणी.
हो, हो. नक्कीच, नक्कीच.
सध्या तर दोनच मागण्या आहेत की आम्हाला कामावर रुजू करून घेणे आणि आमच्या मानधन जे आहे ते दिवाळीच्या आतमध्ये द्यायला पाहिजे मॅडम.
हं.
कारण की अ, अ, तुम्ही विचार करू शकता मॅडम की अ, एखाद्याला जगण्यासाठी श्वास मिळत नसेल तर जीवन जगणं अवघड असतं.
हं.
तसं आम्हाला आर्थिक चणचण एवढी झाली की मोबाईलला साधा दोनशे तीनशे रुपये बॅलन्स मारायला सुद्धा जड जात आहे मॅडम.
हं, हं.
बाकी तर अनेक समस्या आहेत. तर फक्त नम्र विनंती आहे इतकीच की शासनाला तुमच्या माध्यमातून लवकरात लवकर त्यांनी आम्हाला पैसे द्यावेत, एवढंच म्हणणं आहे आमचं.
नाही, बरोबर. हं, हं. नाही, तुम्ही तुमची जी कळकळ आहे, तुमची जी अ, जे काही समस्या आहे त्या आज आमच्या माध्यमातून शासनापर्यंत नक्कीच पोहोचतील या व्हिडिओच्या माध्यमातून. अ, आम्ही वेळोवेळी अ, तुमच्याशी अ, जोडले जाऊच. तुमच्या काही समस्या असतील आम्ही पुरेपूर आमच्याकडून मांडण्याचा त्या प्रयत्न करू माध्यमांच्या समोर. अ, धन्यवाद सर, आज आपण मुंबई आउटलुक सोबत अ, एवढी बातचीत केली त्याबद्दल.
नक्कीच मॅडम, तुमचा पण मनपूर्वक आभारी आहे की तुम्ही तुमच्या या स्टेजवरती मला येण्याचा आणि माझ्या माध्यमातून मी माझा एकट्याचा प्रश्न नाही, हा पूर्ण योग शिक्षकांचा आहे अख्ख्या राज्यातल्या, तर सगळ्यांच्या वतीने मी बोललोय मॅडम हे.
हं, हं, हं.
आणि हे बोलणं एक सामूहिक काम करत असताना एकट्या दुकट्याचं नसतंय, सर्वांचंच असतंय.
हं, हं.
तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या योग शिक्षकांचं मानधन दिवाळीच्या अगोदर देऊन सगळ्यांना कामावरती घ्यावं आणि आम्हाला काम करायला आल्यानंतर सुद्धा आमच्या समस्या ज्या काही असतील त्या सोडून आमच्या पाठीशी उभा राहावं, हेच आम्हाला मागणं आहे मॅडम.
हं. हं.
कारण योग शिक्षकाला रस्त्यावर उतरणे, आंदोलन करणे हे त्या योग शिक्षक पदाला सोबत नाही. म्हणून आम्ही शांततेच्या मार्गानेच आतापर्यंत सुद्धा आहोत मॅडम. कुठेही गालबोट लागल असं एकही काम आम्ही केलेलं नाही. तर शासनानं सुद्धा ह्या गोष्टीचा थोडा विचार करावा की एखादा व्यक्ती जर संयमाने आपली मागणी मांडत असेल, हजार वेळेस निवेदन देत असेल, तर त्यांचं काम लवकरात लवकर करायला पाहिजे.
हं.
एवढंच एवढंच म्हणायचं मॅडम.
बरोबर. ठीक आहे.